यानंतर बघूयात एक मोठी बातमी. मराठी माध्यमांच्या शाळांमधील पटसंख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. पंधरा वर्षांमध्ये राज्यातील बावीस हजार महाविद्यालयांमधील तब्बल बावन्न हजार शिक्षक आणि शिक्षकेतरची पदं कमी झाली आहेत. दुसरीकडे जिल्हा परिषदांच्या बासष्ट हजार शाळांमधील वीस हजार शिक्षकांची पदं कमी झाली आहे. पालकांचा कल इंग्रजी माध्यमांकडे वाढलाय आणि दरवर्षी राज्यात सुमारे दोनशे खासगी इंग्रजी माध्यमांच्या शाळांची भर सुद्धा पडत असल्याचं बघायला मिळतंय. तर त्याचा देखील फटका शिक्षकांना बसत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. शिक्षकांची बहात्तर हजार पदं कमी झालेली आहे. राज्यामध्ये पालकांचा कल इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे वाढलेला दिसतोय. हम दो हमारा एक, त्यामुळे राज्याचा जन्मदर घटलाय. उच्च शिक्षित नोकरीच्या शोधात विवाहाचं वयही वाढलेलं आहे. इंग्रजी माध्यमांच्या खाजगी स्वयंअर्थसहाय्यित शाळांची संख्या सुद्धा वाढली असल्याचं बघायला मिळतंय. शहर ग्रामीणमधील पालकांचा कल इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे आहे. पंधरा वर्षामध्ये सुमारे बहात्तर हजार शिक्षकांची पदं कमी झाली असल्याचं देखील बघायला मिळतंय. महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितलं तर जन्मदर घटण्यामागे हम दो हमारा एक हे जे कारण आहे ते मुख्य कारण ठरतंय आणि शिक्षकांची बहात्तर हजार पदं सुद्धा कमी झालेली आहे.